आवक आहे 10,300. कमीत कमी भाव आहे 4100 ते जास्तीत. नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सुनील तिवारी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण आज या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्यातील व प्रत्येक बाजार समितीमध्ये रोजचे ताजे बाजारभावाचे अपडेट व आवक या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे असं समजा. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर व्हिडिओ तुम्ही स्किप केला तर तुमची बाजार समिती कोणती आहे व त्या बाजार समितीला काय बाजारभाव लागला हे तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. जर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला, कमेंट करायला, शेअरही करायला विसरू नका व आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजची नोटिफिकेशन मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर पाहताच, पण लाईकच करायचं विसरून जाता राव तुम्ही. एकदा व्हिडिओवर आलात, लाईकच करून पुढे जा ना. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर लाईक कमेंट केलं तर मला व्हिडिओही बनवायला प्रोत्साहन मिळेल. मग शेतकरी मित्रांनो, चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे जळगाव, आवक आहे 180, कमीत कमी भाव आहे 3000 रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे 4270 रुपये, सर्वसाधारण भाव आहे 4255 रुपये.
कशाचं? हा.
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आहे 1500,
हम्म. बाबा.
कमीत कमी भाव आहे 4100 ते जास्तीत जास्त भाव आहे 4100, सर्वसाधारण भाव आहे 4100.
हम्म. अच्छा. हा. माईकवर बोलायली काय आई?
त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आहे 69, कमीत कमी भाव आहे 4000 रुपये, ते जास्तीत जास्त भाव आहे 4200 रुपये, सर्वसाधारण भाव आहे 4100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आहे 4470, कमीत कमी भाव आहे 3950, ते जास्तीत जास्त भाव आहे 4131. सर्वसाधारण भाव आहे 4040. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 673. कमीत कमी भाव आहे 3800. ते जास्तीत जास्त भाव आहे 4211. सर्वसाधारण भाव आहे 4108. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे 23,875. कमीत कमी भाव आहे 4021. ते जास्तीत जास्त भाव आहे 4252. सर्वसाधारण भाव आहे 4150. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आहे 316. कमीत कमी भाव आहे 4000. ते जास्तीत जास्त भाव आहे 4200. सर्वसाधारण भाव आहे 4100.
पेट भर की दे.